मिरज शहरामध्ये असणाऱ्या कोल्हापूर चाळ येथे मजूर प्रकाश लक्कड कांबळे याच्या खुनाचा चोवीस तासात छडा लावण्यात पोलिसांना यश आलेले आहे. याबाबतची अधिक माहिती अशी की प्रकाश कांबळे आणि स्वप्नील कांबळे हे दोघे मित्र, दोघेही कोल्हापूर चाळ येथे रेल्वे मार्गालगत शनिवारी रात्री गेले होते. दोघांच्यात काही कारणावरून शिवीगाळवरून वाद झाला. त्यावेळी नशेत असणाऱ्या स्वप्नील कांबळे यांनी प्रकाश कांबळे याच्या डोक्यात दगड घालून त्याचे डोके दगडाने खेचले. अतिरक्तस्रावामुळे प्रकाश कांबळे यांचा जागीच मृत्यू झाला. दरम्यान या खुनाच्या घटनेने संशयित स्वप्नील बाळासाहेब कांबळे, वय वर्ष सत्तावीस, राहणार कोल्हापूर चाळ मिरज, हा रेल्वेने मुंबईकडे गेला होता. परंतु त्याचा मोबाईल स्विच ऑफ असल्यामुळे त्याचे नेमके ठावठिकाण पोलिसांना मिळत नव्हते. परंतु गोपनीय माहितीच्या आधारे स्वप्नील हा मुंबईमध्ये असल्याची माहिती महात्मा गांधी पोलिसांना मिळाली. महात्मा गांधी चौकी पोलिसाचे पथक मुंबईकडे रवाना होत झाले. रविवारी सकाळी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संदीप गुरव, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक धनंजय चव्हाण यांच्या पथकाने स्वप्नील कांबळे याला मुंबईमधून अटक केलेली आहे.